माजी स्थायी समिती सभापती सुरेश अण्णा पाटील हे प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. सभापती असताना अनेक विकास कामे केलेली असल्यानं त्यांना अनेक स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आज सुरेश पाटील यांनी प्रचारार्थ महात्मानगर परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत आपली उमेदवारी का आणि कशासाठी आहे हे पटवून देत प्रचार केला. या परिसरात सुशिक्षित मतदार वर्ग आहे. हा सुशिक्षित मतदार वर्ग त्यांच्या पाठीशी खंबीर उभा असल्याचं मतदारांनी सांगितलं. ज्येष्ठांपासून ते युवकांपर्यंत सर्वांची साथ सुरेश पाटील यांना आहे.
प्रभाग क्रमांक 12मध्ये सुरेश अण्णाजी पाटील हे इलेक्शनला उभे आहेत, अपक्ष आहेत, त्यांची निशाणी आहे TV. Suresh काकांना मी खूप वर्षांपासून ओळखतो. त्यांचं सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक काम खूप चांगलं आहे. आपल्या वॉर्डाला या बदलाची खूप गरज आहे. मी तुम्हाला आवाहन करतो, त्यांना प्रचंड मतांनी विजय करा.